नमस्कार. Mahatma Gandhi मिशनच्या वतीने देण्यात येणाऱ्या Mahatma Gandhi मराठवाडा मिशन या सन्मानाचे गेल्या वर्षीचे मानकरी आणि ज्येष्ठ समाजवादी नेते, दैनिक मराठवाडाचे माजी संपादक, राष्ट्रसेवा दलाचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठतम राजकीय नेते पन्नालालजी सुराणा यांचं दोनच दिवसांपूर्वी निधन झालंय. त्यांचं निधन ही समाजाची फार मोठी हानी आहे. त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वांनी दोन मिनिटं जागेवर उभं राहावं अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद. आजच्या या Mahatma Gandhi मराठवाडा भूषण सन्मान प प्रदान समारंभ दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात मी यशस्वीमुळे उपस्थित सर्व मान्यवर, सन्मानार्थी, त्यांचे नातेवाईक आणि विद्यार्थी या सर्वांचं मनापासून स्वागत करते. Mahatma Gandhi मराठवाडा भूषण सन्मान या सन्मानाचं यावर्षीचं हे पाचवं वर्ष आहे. विविध क्षेत्रात प्रामुख्याने मराठवाड्याच्या सांस्कृतिक आणि सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्याचा सन्मान आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून Mahatma Gandhi मराठवाडा भूषण हा सन्मान केला जातो. Mahatma Gandhi मिशनचे सचिव आणि एम जी एम विद्यापीठाचे कुलगुरू माननीय अंकुशराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली या सन्मानाची निवड समिती आहे. एम जी एम विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विलास सपकाळ सर, कुलसचिव आशिष गाडेकर सर, प्राध्यापक विचारवंत जयदेव डोळे सर, ज्येष्ठ लेखक शाहू पाटोळे सर, नीना निकाळजे मॅडम, त्याचसोबत ऋषिकेश कांबळे सर, ज्येष्ठ संपादक प्रवीण बर्दापूरकर सर हे सर्वजण या समितीचे सदस्य आहेत. त्याचप्रमाणे प्राचार्य रेखा शेळके मॅडम या समितीच्या संयोजक आहेत. या वर्षीचा हा जो पुरस्कार आहे आपणा सर्वांनाच माहिती आहे, Dr Bhalchandra Kango आणि डॉक्टर प्रभाकर देव यांना या वर्षीचा हा सन्मान आपण प्रदान करणार आहोत. जोरदार टाळ्यांनी एकदा अभिनंदन करूयात. हा पुरस्कार हा फक्त सन्मान नाही तर मूल्यांचा, विचारांचा, संघर्षाचा, सेवाभावाचा हा सन्मान आहे. जो मराठवाड्यात घडला आहे त्याचा हा सन्मान आहे. हा मराठवाड्याचा सन्मान आहे असं मला वाटतं.
सर्वप्रथम आज आपल्याला या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले ज्येष्ठ संपादक म्हणून ज्यांना ओळखलं जातं, अनेक मराठी दैनिकांची संपादक पदे ज्यांनी भूषवली आहेत असे ज्येष्ठ विचारवंत माननीय Kumar Ketkar सर. बदलते विश्व, शिलंगणाचं सोनं, विश्वामित्राचे जग, वयम अशी असंख्य पुस्तकं, असं असंख्य साहित्य ज्यांचं प्रकाशित आहे ते Kumar Ketkar सर. आणि त्याचसोबत पत्रकारितेच्या क्षेत्रात देखील ज्यांनी उत्तुंग असं योगदान दिलं आहे असे Kumar Ketkar सर आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. मी माननीय अंकुशराव कदम सरांना विनंती करते की त्यांनी Kumar Ketkar सरांचं स्वागत करावं. धन्यवाद सर. याचसोबत महाराष्ट्र स्त्रीमुक्ती चळवळीतील आघाडीचं नाव असलेल्या आणि माननीय Kumar Ketkar सरांच्या पत्नी शारदा साठे देखील आज इथे उपस्थित आहेत, याचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे. मी प्राप्ती देशमुख मॅडमला विनंती करते की शारदा साठे मॅडमचं स्वागत त्यांनी करावं. धन्यवाद मॅडम. मी सुरुवातीला ज्याप्रमाणे म्हणलं की हा मराठवाड्याचा सन्मान आहे, विविध क्षेत्रात प्रोबॅबली जास्ती सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्यांचा हा सन्मान आहे जो आपण गेल्या चार वर्षांपासून देतो आणि हे आजचं पाचवं वर्ष आहे या सन्मानाचं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती मी माननीय रेखा शेळके मॅडम यांना करते.
सगळ्यांना नमस्कार. विचार मंचावर उपस्थित असलेले आदरणीय कदम सर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी असलेले आणि एम जी एम संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर पी एम जाधव सर, विमान ऐनवेळी रद्द झालं आणि कदम सरांनी केतकर सरांना फोन केला की तुम्ही गाडी करून या, आणि सर विमान येण्याच्याही पूर्वी इथे पोहोचले. असे विख्यात संपादक, पत्रकार, विचारवंत केतकर सर, शारदा साठे मॅडम, कुलगुरू विलास सपकाळ सर, कुलसचिव आशिष सर, आजचे जे सत्कारमूर्ती आहेत भालचंद्र कांगो sir, Prabhakar Dev sir, Sujata Kango madam, Dev sir यांचे कुटुंबीय आणि निवड समितीचे सर्व सदस्य आणि इथे या कार्यक्रमासाठी शहरामधून आलेले सर्व साहित्यिक, त्याशिवाय एम जी एमचे सर्व प्राध्यापक, त्याशिवाय उद्योजक, आपण सर्व इथं आलात याबद्दल मी एम जी एमच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि स्वागत करते. महात्मा गांधी मराठवाडा भूषण पुरस्कार या पुरस्काराचं हे पाचवं वर्ष आहे. गेल्या चार दशकापासून सेवा, स शिक्षण आणि संशोधन ही त्रिसूत्री अंगीकारून Mahatma Gandhi मिशन सातत्यपूर्ण आणि गुणवत्तापूर्ण काम करत आहे. माननीय कमलकिशोर कदम, माननीय Ankushrao Kadam sir, doctor P M Jadhav sir, दिवंगत प्राचार्य Pratap Borade sir, Rajale sir, doctor Nitin Kadam sir, doctor Sudhir Kadam sir, doctor Ujjwal Kadam sir या सगळ्यांच्या दूरदृष्टी लाभलेल्या आणि सहृदयी विचारवंतांनी एकत्र येऊन मराठवाड्याच्या मातीत शिक्षणाची शिक्षणाचा एक छोटंसं रोपटं एकोणीसशे ब्याऐंशीला रोवलं होतं. आज तुम्ही बघताय की या वटवृक्षाच्या पाळं मुळं म्हणता येतील किंवा पारंब्या म्हणता येतील की त्या नांदेड ते नोएडापर्यंत पोहोचलेल्या आहेत. वैद्यकीय, अभियांत्रिकी, कृषी, व्यवस्थापन, कला, सामाजिक शास्त्रे, जैवतंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात उच्च दर्जाचं शिक्षण देत एम जी एमने राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. नांदेडपासून नोएडापर्यंत पसरलेला हा विस्तार शिस्त, गुणवत्ता आणि पर्यावरण पर्यावरणपूरक आणि रोजगाराभिमुख शिक्षण या मूल्यावर ठामपणे उभा आहे. याच प्रत्येक याचा प्रत्येक एम जी एमला एम जी एममधल्या कर्मचाऱ्याला याचा सार्थ अभिमान आहे. पाच वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने एम जी एमला स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठाचा दर्जा बहाल केला आणि शिक्षणाबरोबरच विविध सामाजिक उपक्रमाद्वारे संस्थेने आपलं सामाजिक दायित्व नेहमीच निष्ठेनं जपलं आहे. आजही तीच निष्ठा कायम ठेवून सर्व या सर्व पार्श्वभूमीवर मराठवाड्यात ज जन्मलेल्या किंवा या प्रदेशात सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या थोर व्यक्तीचा सन्मान करण्याचा संकल्प पाच वर्षापूर्वी केला गेला. Mahatma Gandhi मराठवाडा भूषण या मानाचा पुरस्कार सुरू झाला. यंदा या पुरस्काराचं पाचवं वर्ष आहे. यावर्षी मराठवाड्याच्या पवित्र भूमीत जे ज्या दोन तेजस्वी रत्नांची निवड करण्यात आली त्यामध्ये साम्यवादी विचारसरणीचे आणि सखोल अभ्यासक तथा विचारवंत डॉक्टर भालचंद्र कांगो आणि इतिहास आणि संशोधनात मुख्य भूमिका निभावणारे प्राध्यापक प्रभाकर देव यांचा यांना बहु बहुमान आज मिळणार आहे. या दोन्ही मानकऱ्यांना आपापल्या क्षेत्रातलं मोलाचं योगदान मराठवाड्याच्या या गौरवशाली प्रदेशामध्ये त्यांनी दिलेलं आहे. यापूर्वीचे जे पुरस्कार होते त्यामध्ये पहिल्या वर्षी कृषीभूषण विजय अण्णा बोराडे सर, चित्रकार मुरली लाहोटी सर, दुसऱ्या वर्षी स्वातंत्र्य सेनानी ताराबाई लड्डा, मसपचे अध्यक्ष कौतुकराव ठाले पाटील आणि तिसरा आणि चौथं एकत्रित पुरस्कार मागच्या वर्षी दिला गेला त्यामध्ये साहित्यिक अरुणा लोखंडे मॅडम, सहकार क्षेत्रातलं एक मराठवाड्यातलं नाव म्हणजे अरविंद गोरे सर आणि नुकतंच दिवंगत पन्नालाल सुराणा सर जे संपादक आणि सामाजिक याच्यामध्ये खूप त्यांनी काम केलं. तसेच दत्ता भगत सर ज्यांनी ड्रामामध्ये खूप सारं काम केलं यांना यापूर्वी गौरविण्यात आलं. हा पुरस्कार सुरू करण्याची संकल्पना मांडणारे तसेच निवड समितीचे सन्माननीय सदस्य प्रवीण बर्दापूरकर सर ही संकल्पना घेऊन कदम सरांना भेटले. ते म्हणाले की नागपूर, पुणे, मुंबई या सिक या ठिकाणी त्या त्या प्रदेशाच्या नावाने भूषण दिलं जातं, नागभूषण दिला जातो, पुण्यभूषण दिला जातो, तर मराठवाड्यामधून पण आपण पद्म म्हणजे भूषण सुरू करावं. आणि सरांनी ती काही क्षणातच सर म्हणाले की काहीच हरकत नाही, आपण करायला हवं. आणि मग या समितीमध्ये जयदेव डोळे sir, Neena Nikalje, Rishikesh Kamble sir, Shahu Patole, doctor Ashish Gadekar sir या सगळ्यांच्या या हे सगळं ठरवताना या सगळ्या कमिटीचं एक मोलाचं सहकार्य लाभलं. Mahatma Gandhi मिशन परिवाराच्या वतीनं आज जे ज्यांना पुरस्कार मिळतोय भालचंद्र कांगो सर आणि प्रभाकर देव सर यांचं मी मनपूर्वक स्वागत आणि त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते की म्हणजे तुम्ही बघताय की पंच्याण्णव वर्षाचा एक तरुण आज म्हणजे सगळे त्याचं बाजूला ठेवून इथपर्यंत पोहोचतात आपल्या पुरस्कारासाठी, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. धन्यवाद. मी इथंच थांबते.
धन्यवाद मॅडम. प्रेक्षक हो, आजचे आपले सन्मानार्थी कामगार नेते, गरिबांचे डॉक्टर, मराठवाड्याच्या सांस्कृतिक क्षेत्रातील एक प्रमुख प्रखर सामाजिक जाणीवा असलेले वक्ते माननीय डॉक्टर भालचंद्र कांगो आणि आपल्या लेखणीतून गेल्या सहा दशकांपासून जे इतिहास जिवंत करत आहेत ते ज्येष्ठ इतिहासकार माननीय डॉक्टर प्रभाकर देव यांचा सन्मान आज आपण इथे करणार आहोत. पण त्यापूर्वी आपण बघणार आहोत त्यांच्यावरचा एक जीवन प्रवास. थोडक्यात त्यांच्यावरचा जीवन प्रवास बघूयात. भालचंद्र कांगो हे नाव मराठवाड्यातील लढाऊ पण सुसंस्कृत राजकारणाचं, कामगार चळवळीचं आणि मूल्याधिष्ठित सार्वजनिक जीवनाचं प्रतीक आहे. सर्वप्रथम डॉक्टर भालचंद्र कांगो सरांची डॉक्युमेंटरी बघूयात.
एखाद्या प्रदेशाचा इतिहास घडवणारी माणसं काळाच्या ओघात विरून जात नाहीत. त्यांच्या पावलांचे ठसे, त्यांच्या संघर्षाची दिशा आणि त्यांनी पेटवलेली आशेची ज्योत त्या पिढ्या बदलल्या तरी उजळतच राहतात. मराठवाड्याच्या सामाजिक, औद्योगिक आणि जनआंदोलनाच्या प्रवासात अशी व्यक्ती म्हणजे डॉक्टर भालचंद्र कांगो. हैदराबादमधील साधं संयमी शालेय आयुष्य, तिथून सुरू झालेला डॉक्टर कांगो यांचा प्रवास एकोणावीसशे अडुसष्ट साली एका अचानक धक्क्याला सामोरा गेला. त्यांचं कॉलेजच बंद पडलं. पण एखाद्या पानावर पूर्णविराम आल्यावर जसा नवा परिच्छेद सुरू होतो, तसाच एक नवा अध्याय सुरू झाला औरंगाबादमध्ये. औरंगाबादच्या एस बी कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्यानंतर.